कोकण किनाऱ्यावर बसलेला हा सुप्रसिद्ध बाणकोट किल्ला, ज्याला हिम्मतगड असे सुद्धा म्हणतात. या किल्ल्याला सर्वप्रथम शिलाहार राजवंशाच्या काळात बनवलं होतं, परंतु नंतर हा किल्ला आदिलशाहीच्या ताब्यात गेला. 1548 मध्ये या किल्ल्याला पोर्तुगीजांनी जिंकलं आणि समुद्र सपाटीवरील व्यापार उभारण्यासाठी आणि इथे त्यांनी तळ सुद्धा उभारलं समुद्र व्यापार वाढवण्यासाठी. परंतु काही काळानंतर पुन्हा हा किल्ला आदिलशाहीकडे गेला आणि नंतर 1660 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रचंड धाडस दाखवून हा किल्ला जिंकून स्वराज्यामध्ये सामील केला. किल्ल्याचं स्थान अतिशय महत्त्वाचं होतं, कारण सावित्री नदीच्या मुखाशी असलेला व्यापार व नौकादय व शत्रूवर लक्ष ठेवण्यासाठी अतिशय महत्त्वाचा किल्ला. पुढे 1729 मध्ये पेशव्यांनी या किल्ल्याचं नाव बदललं. बाणकोट किल्ल्यावरून याचं हिम्मतगड हे नाव ठेवलं. इतिहासकार सांगतात की पेशव्यांनी या किल्ल्याचा वापर जे आहे कर व्यवस्था आणि व्यापार नियंत्रण ठेवण्यासाठी केलं होतं. मात्र 1755 साली ईस्ट इंडिया कंपनीने पुन्हा हा किल्ला जे आहे पेशव्याकडून ताब्यात घेतला. आज हा किल्ला भग्न अवस्थेत असला तरी आपल्या भारताचा प्राचीन इतिहास आपल्याला सांगतो. या किल्ल्यावरती काही गुप्त रस्ते आहेत आणि असं म्हणतात की रात्रीच्या वेळी इथे काही आवाज ऐकू येतो.